सांग ना याले काहीतरी.
कोई बात नहीं, लेकिन निकलो मत अभी घर से बाहर और बच्चे को भी मत निकलने दो.
हाथ को
एक ही जन बता के फोन करो, बाहर मत निकलो बोलना जब तक ये नहीं होता.
जाओ या फोन करो. साहेब म्हणतो.
शहरातील पाचवा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाची नोंद आज झालेली आहे. आपण सध्या शिवाजीनगर म्हणजे जुनोना रोडवर जे आहे त्या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी आता आम्ही पूर्ण एरियाचं सर्वेक्षण केलं आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी कंटेनमेंट झोन करायचं याचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्याप्रमाणे आता लगेच त्याची कारवाई सीलबंद करण्याची सुरू होते आहे. हा जो कथित असलेला रुग्ण जो आहे तो मुंबईवरून आलेला आहे आणि मुख्य म्हणजे त्यांनी सांगितल्यानुसार त्याला मुंबईवरून आल्यापासून तो विलगीकरण, घरामध्येच विलगीकरण करून तो राहत होता. त्याला सिम्पटम्स दिसल्याबरोबर त्याने शासकीय रुग्णालयाशी संपर्क केला आणि त्याला लगेच त्याची नोंद घेऊन त्याला क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा स्वॅब घेऊन त्याचे नमुने पॉझिटिव्ह आल्यानंतर आता पुढची तातडीने कारवाई करून त्याला आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. प्रशासन पूर्ण दक्ष आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि जे लोक बाहेर देशावरून, बाहेर राज्यातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून येतात आहे त्यांनी स्वतःला क्वारंटाईन करणं अत्यंत गरजेचं आहे. यासोबतच दोनच गोष्टी जरी पाळल्या तरी कोरोनाचा प्रसार होणार नाही. एक लक्षात ठेवायचं, समोरच्यापासून आपल्याला कोरोना होऊ शकतो किंवा आपल्यापासून त्याला कोरोना होऊ शकतो. या दोन्हीही गोष्टी होऊ नयेत, दोन्ही बाजूनी होऊ नये म्हणून जे जे करायचं त्यासाठी आपल्याला सोशल डिस्टन्स ठेवायचा आणि मास्क वापरायचा आहे. या दोनच गोष्टी आपण पालन केलं तर कोरोनाचा प्रसार अगदी सहज आपण परतून लावू शकतो. आणि कोरोनासोबत जे आपण नेहमी ऐकतो आहे की आपल्याला कोरोनासोबत जगायचं आहे, जगायचं आहे, ते या पद्धतीने जगायचं आहे, जेणेकरून त्याचा आपोआपच नायनाट होईल आणि आपण कोरोनामुक्त होऊ. धन्यवाद.
सर, याच्या घरी बचत गटाची काल मिटिंग झाली, त्याच्या संदर्भात?
हो, अशी माहिती मिळालेली आहे, त्याचा आम्ही तपासणी करीत आहोत. त्याप्रमाणे असेल तर त्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवलं जाईल, त्यांना क्वारंटाईन करण्यात येईल.